नमस्कार मुलांनो, दुसरी घरचा अभ्यास थोडंसं खाडाखोड झालं इथं. दुसरी घरचा अभ्यास करायचा आहे आपल्याला. विषय आहे गणित आणि आज आज दुसरीचा घरच्या अभ्यासाचा आपला दिवस आहे विसावा. कितवा दिवस आहे आपला? विसावा दिवस आहे. तसं आज आपण काय शिकणार आहोत? संख्या एकतीस ते चाळीस अंकात आणि अक्षरात लिहायला शिकायची आपल्याला. संख्या एकतीस ते चाळीस ह्या अंकात आणि अक्षरात लिहायच्या आहेत. तर आज खूप खूप लिखाण करायचं आपल्याला. निवांत बसा, मोबाईल लांब घ्या, पॅड घ्या, पॅडवरती पेन्सिल, पट्टी, इरेजर घेऊन घरचा अभ्यास करायला बसायचा आहे आपल्याला. आज एकतीस ते चाळीस संख्या अंकात आणि अक्षरात लिहायच्या आहेत. शक्यतो गणिताचा घरचा अभ्यास हा सकाळी पहाटे करायचा, ठीक आहे. तर मुलांनो, आपल्याला अंकात आणि अक्षरात उजळणी लिहायची आहे, कारण की परीक्षेत प्रश्न पडतो संख्या अंकात लिहा, अक्षरात लिहा. तर आपण फक्त आज एकतीस ते चाळीस संख्या अंकात अक्षरात लिहायचा सराव करणार आहोत, कारण की सराव केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. बघा मुलांना, आपण लहान आहेत, आपल्याला खूपदा एखादी गोष्ट शिकायची असेल तर ती गोष्ट खूपदा करावी लागते, तेव्हाच ती आपल्याला येत असते, बरोबर आहे का? तर सगळ्यांनी काय करायचं, माझ्यासोबत लिहायचंय, तुम्ही माझ्यासोबत लिहायचं आहे. चला लिहू आपण. तीन दशक एक एक तीस, तीन दशक दोन बत्तीस, तीन दशक तीन तेहतीस, तीन दशक चार चौतीस, तीन दशक पाच पस्तीस, तीन दशक सहा छत्तीस, तीन दशक सात सदोतीस, तीन दशक आठ अडतीस, तीन दशक नऊ एकोणचाळीस, चार दशक चाळीस, तीन दशक एक एकतीस, तीन दशक दोन बत्तीस, तीन दशक तीन तेहतीस, तीन दशक चार चौतीस, तीन दशक पाच पस्तीस, तीन दशक सहा छत्तीस, तीन दशक सात सदतीस, तीन दशक आठ अडतीस, तीन दशक नऊ एकोणचाळीस, चार दशक चाळीस, तीन दशक एक एकतीस, तीन दशक दोन बत्तीस, तीन दशक तीन तेहतीस, तीन दशक चार चौतीस, तीन दशक पाच पस्तीस, तीन दशक सहा छत्तीस, तीन दशक सात सदतीस, तीन दशक आठ अडतीस, तीन दशक नऊ एकोणचाळीस, चार दशक चाळीस, तीन दशक एक एकतीस, तीन दशक दोन बत्तीस, तीन दशक तीन तेहतीस, तीन दशक चार चौतीस, तीन दशक पाच पस्तीस, तीन दशक सहा छत्तीस, तीन दशक सात सदतीस, तीन दशक आठ अडतीस, तीन दशक नऊ एकोणचाळीस, चार दशक चाळीस, तीन दशक एक एकतीस, तीन दशक दोन बत्तीस, तीन दशक तीन तेहतीस, तीन दशक चार चौतीस, तीन दशक पाच पस्तीस, तीन दशक सहा छत्तीस, तीन दशक सात सदतीस, तीन दशक आठ अडतीस, तीन दशक नऊ एकोणचाळीस, चार दशक चाळीस, तीन दशक एक एकतीस, तीन दशक दोन बत्तीस, तीन दशक तीन तेहतीस, तीन दशक चार चौतीस, तीन दशक पाच पस्तीस, तीन दशक सहा छत्तीस, तीन दशक सात सदतीस, तीन दशक आठ अडतीस, तीन दशक नऊ एकोणचाळीस, चार दशक चाळीस, तीन दशक एक एकतीस, तीन दशक दोन बत्तीस, तीन दशक तीन तेहतीस, तीन दशक चार चौतीस, तीन दशक पाच पस्तीस, तीन दशक सहा छत्तीस, तीन दशक सात सदतीस, तीन दशक आठ अडतीस, तीन दशक नऊ एकोणचाळीस, चार दशक चाळीस, तीन दशक एक एक तीस, तीन दशक दोन बत्तीस, तीन दशक तीन तेहतीस, तीन दशक चार चौतीस, तीन दशक पाच पस्तीस, तीन दशक सहा छत्तीस, तीन दशक सात सदतीस, तीन दशक आठ अडतीस, तीन दशक नऊ एकोणचाळीस, चार दशक चाळीस, तीन दशक एक एक तीस, तीन दशक दोन बत्तीस, तीन दशक तीन तेहतीस, तीन दशक चार चौतीस, तीन दशक पाच पस्तीस, तीन दशक सहा छत्तीस, तीन दशक सात सदतीस, तीन दशक आठ अडतीस, तीन दशक नऊ एकोणचाळीस, चार दशक चाळीस. तर बऱ्यापैकी तुम्हाला आता येऊ लागलेले आहे. आता परीक्षेत कसा प्रश्न येतो बघा, संख्या अंकात लिहा किंवा संख्या अक्षरामध्ये लिहा. परीक्षेत असा प्रश्न येतो की संख्या अक्षरात लिहा किंवा संख्या अंकात लिहा. आता एक तीस, एक तीस, तीस एक तीस कसं लिहिणार आपण? तीस तीस आहे, बरोबर आहे. तुम्हाला आता समजा काहीच आठवना गेलं, एकतीस कसं लिहावं एकतीस कसं लिहावं लक्षातच येईना गेलं, तर काय करणार आपण? तीस, तीस म्हणजे दशकाची संख्या आहे, दशकाच्या जागेवर घ्यायचं तीस तीन, आणि एक म्हणजे एक एककाच्या जागेवर घेतलं एक तीस, पस्तीस, तीस म्हणलं की तीन घेतलं, पस म्हणजे पाच.
पस्तीस. एकोणतीस, एकोण म्हणजे नऊ, एकोण म्हणजे नऊ आणि तीस घ्यायचं नाही आपल्याला, वीस घ्यायचं असतं. एकोण म्हणलं की वीस एक घर मागं घ्यायचं. तीसच्या जागी काय घेतलं मी वीस आणि एकोणच्या जागी नऊ, एकोणतीस. छ तीस, तीस म्हणलं की किती येणार आपलं तीन आणि छ म्हणजे सहा, छ तीस. एकोणचाळीस, एकोणचाळीस, चा एकोण म्हणलं की नऊ येणार आणि चाळीस म्हणलं की तीन येणार. फक्त एक एकोणीस, एकोणतीस, एकोणचाळीस, एकोणपन्नास, एकोणसाठ, एकोणसत्तर, एकोणऐंशी, एकोणनव्वद, न एकोणनव्वद ह्या संख्यांना जरी तीस चाळीस जरी असलं तर त्याच्या एक घर आपल्याला मागचा अंक घ्यावा लागतो. एकोणचाळीस म्हणले मग इथं मी तीन घेणार आणि एकोणला किती येणार नऊ. एकोण कुठं जरी असलं तर डोळे झाकून नऊ लिहायचं तिथं. चाळीस, चाळीसला चा म्हणजे चार, चाळीस. अठरा, अठ, अठ म्हणजे आठ आणि रा म्हणजे एक, अठरा. एक वीस, एक वीस, वीस म्हणजे किती, वीस म्हणजे दोन आणि एक म्हणजे एक, एक वीस. ब तीस, तीस म्हणजे तीन आणि ब म्हणजे दोन. चौतीस, चौ म्हणजे चार आणि तीस म्हणजे तीन आणि चौ म्हणजे चार, चौतीस. अड्ड तीस, तीस म्हणजे तीन आणि अड्ड म्हणजे आठ. तीस, तीस म्हणजे की तीस. सद म्हणजे सात, सद तीस, तीन दशक सात सदोतीस. अठ्ठा वीस, वीस म्हणजे दोन आणि अठ्ठा म्हणजे आठ. ते वीस, ते वीस, वीस म्हणजे दोन, ते म्हणजे तीन, ते वीस. चौदा, दा म्हणजे एक आणि चौ म्हणजे चार, चौदा. चोवीस, वीस म्हणजे दोन आणि चो म्हणजे चार, चोवीस. अशा संख्या तयार होतात. थोडंसं ट्रिकनं जर तुम्ही रोज वाचत उजनी लिहिलं तर मग असे हे डोकं लावायची गरजच नाही. आपलं मेंदू आहे ना लगेच आपल्याला सांगतो, अरे सदतीस म्हणजे तीन दशक सात सदोतीस. हे कधी होतं तुम्हाला, रोज तुम्ही जर उजनी वाचत लिहिले तर तुम्हाला हे ट्रिक वापरायची गरज नाही. ह्या ट्रिक कधी वापरायच्या, जेव्हा तुम्हाला आठवणाच गेलं पस्तीस म्हणजे कितीवर किती, कितीवर किती, कितीवर किती, लक्षातच येईना गेलं, तेव्हा आपण असं ट्रिक वापरायची. पण जर तुम्ही रोज उजनी लिहिलं, तेवीस म्हणलं की बरोबर आपला मेंदू सांगतो, अरे दोन दशक तीन म्हणजे तेवीस. एकदम अठरा म्हणलं की तुमचा मेंदू लगेच काय करतो, तुम्हाला सांगतो अरे एक लिही आणि त्याच्या पुढं आठ लिही. हे कधी होतं तुम्ही जर उजनी वाचत लिहिली तर. ठीक आहे. आता संख्या अंकात लिहा. आता परीक्षेमध्ये काय येतं, दोन आणि तीन देतात आणि त्याला म्हणतात अंकात लिहा. आता हे किती आहेत, ते वीस. किती आहेत, ते वीस. ते वाला दुसरी वेलांटी वीस, तेवीस. ब तीस, दोन दोनला काय म्हणतो आपण ब आणि तीनला काय म्हणतो तीस, ब तीस. प, प म्हणजे पाच, प प आणि हे तीस, पस्तीस.
सतरा, सतरा, सव्वीस, सदतीस, अठ्ठावीस, चोवीस, एकतीस, तेहतीस, तेहतीस, हां, चौतीस, चौतीस, छ छ ती स छत्तीस, अडतीस, एकोणचाळीस, एकोणचाळीस, चाळीस, सदतीस. आता मला माहिती आहे तुमचं मागं पडलेलं आहे. मग आपण काय करू, मी एकदा संख्याचं वाचन करते, तुम्ही फास्ट लिहा. संख्या अक्षरात लिहा. एकतीस, एकतीस, पस्तीस, तीन दशक पाच पस्तीस, एकोणतीस, दोन दशक नऊ एकोणतीस, छत्तीस, तीन दशक सहा छत्तीस, एकोणचाळीस, तीन दशक नऊ एकोणचाळीस, चाळीस, चार दशक चाळीस, अठरा, एक दशक आठ अठरा, एकवीस, दोन दशक एक एकवीस, बत्तीस, तीन दशक दोन बत्तीस, चौतीस, तीन दशक चार चौतीस, अडतीस, तीन दशक आठ अडतीस, सदतीस, तीन दशक सात सदोतीस, अठ्ठावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, तेवीस, दोन दशक तीन तेवीस, चौदा, एक दशक चार चौदा, चोवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, तीन दशक दोन बत्तीस, तीन दशक पाच पस्तीस, एक दशक सात सतरा, दोन दशक सहा सव्वीस, तीन दशक सात सदतीस, तीन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक चार चोवीस, तीन दशक एक एकतीस, तीन दशक तीन तेहतीस, तीन दशक चार चौतीस, तीन दशक सहा छत्तीस, तीन दशक आठ अडतीस, तीन दशक नऊ एकोणचाळीस, चार दशक चाळीस, तीन दशक सात सदोतीस. सगळ्यांना समजलं संख्या अंकात अक्षरात कसं लिहायचं? ठीक आहे, आता आपल्याला उजळणी लिहायची आहे.
उजळणी लिहिण्यापेक्षा काय करू, तुमचं थोडंसं मागं पडलेलं आहे, हे लिहून झालेलं नाही आहे माहिती मला. तर तुम्ही काय करा, मोबाईल पॉज करा किंवा स्क्रीनशॉट काढून हे तुमचं राहिलेलं पूर्ण करा. उद्या सरांची सही घ्यायची ह्याच्यावरती तुम्हाला. तर संख्या अक्षरात लिहा, अंकात लिहा, हे तुम्हाला सगळं लिहून काढायचं आहे. हे तुमचं ज्यांचं कोणाचं मागं पडलेलं आहे ते पूर्ण करा लिहून, आणि मग नंतर काय करा, लिहून झाल्यानंतर मग मोबाईल लांब ठेवा. ओके.